हरियाणाचे जे प्राथमिक रुझान जे आहेत ते आता समोर आलेले आहेत आणि त्यामध्ये जे न्यूज चॅनल्सवरती जे आकडे येऊन राहिलेले आहेत त्या वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती वेगवेगळे आकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र जे निवडणूक आयोगाचं जे अधिकृत वेबसाईट आहे त्यामध्ये आता फक्त तिसरा राऊंड सुरू आहे आणि हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकंदर जी मतगणना आहे ती सतरा राऊंडपर्यंत सुरू राहणार आहे आणि जो अंतर दाखवत आहे ते खूप क्लोज फाईट पाहायला मिळते आहे आणि ही क्लोज फाईट जी आहे ती हजार मताच्या मध्ये सुद्धा आज साधारणतः बावीस जागा अशा आहे की ज्याच्यामध्ये हजार मतापेक्षा कमी मताचा मताधिक्य भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळालेला आपल्याला दिसून राहिलेला आहे.
हम्म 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 बर
त्यामुळे आताच कुठल्या निष्कर्षावर येणं योग्य होणार नाही आणि मला असं वाटतं की आपण या ठिकाणी पुन्हा वाट पाहावी लागेल आणि शेवटच्या राऊंडपर्यंत ही निवडणूक चालेल असं मला वाटतंय.
हम्म बर तुमच्या माहितीसाठी म्हणून गुडधे सर सांगतो, पुढारी न्यूजवर आपण जी आकडेवारी दाखवतोय ती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवरची अधिकृत आकडेवारीच आहे. काही अपडेट समोर येत आहेत. निवडणूक आयोगाची विश्वासार्ह आकडेवारी आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर दाखवतोय. हरियाणात भाजप एकोणपन्नास आणि काँग्रेस पस्तीस जागांवर आघाडीवर आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसी सत्तेचाळीस तर भाजप अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. हरियाणात चित्र पालटलेलं आहे, भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे, अशा प्रकारचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतं. निवडणूक आयोगाची विश्वासार्ह आकडेवारी ही पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर सर्वात वेगवान तुम्ही पाहू शकता. पुढारी न्यूजवर सुपर फास्ट अपडेट्स हे आपण पाहतोय. जवळपास बावीस अशा जागा आहेत की जिथे एक हजारच्या आसपासचं फार तर मताधिक्य भाजपच्या उमेदवाराकडे किंवा भाजपच्या ज्या उमेदवाराला लीड आहे त्या उमेदवाराकडे आहे. त्या संदर्भात काय?
मला असं वाटतं की ते जे सांगतात आहे ना त्यात अगदीच तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, कारण निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरील जी आकडेवारी आता जवळजवळ सर्व इतरही न्यूज चॅनल दाखवायला लागलेले आहेत, तोपर्यंत आपापले रिपोर्टर, इतर काही न्यूज सोर्स यांच्या माध्यमातून आघाडी पिछाडी दाखवली जात होती.
हम्म
आताची जी आकडेवारी आहे इलेक्शन कमिशनची, त्यांच्या बोलण्यात एक तथ्य आहे की काही ठिकाणी वीस पैकी तिसरा राऊंड सुरू आहे, मात्र काही मतदारसंघ असेही आहेत जिथे पाचवा आहे, जिथे सातवा आहे. त्यामुळे अगदी सरसकट सगळीकडे, परंतु तरी सुद्धा एक मात्र आहे की जे सकाळी सुद्धा पुढारी न्यूजवर आपण सातत्यानं सांगत होतो, जेव्हा काँग्रेस पन्नास प्लस झालेली, साठ कडे गेलेली, कम्फर्टेबलच नाही तर चांगल्या म्हणजे दोन तृतीयांश बहुमा बहुमतापर्यंत काँग्रेसनं मजल मारलेली, तेव्हाही आपण हेच सांगत होतो की या सुरुवातीच्या फेऱ्या आहेत, मतमोजणीच्या फेऱ्या जशा बदलत जातात तस तसं कल बदलत राहतात.
हम्म हो
आता सुद्धा म्हणजे लक्षात घ्या, इंटरेस्टिंग काय आहे की त्यांनी सांगितलेला आणखी एक मुद्दा जो आपण सुद्धा आधी मांडला की अनेक मतदारसंघ, त्यातही जवळपास वीस मतदारसंघ असे आहेत हरियाणातले ज्यात हजाराच्या आसपासची आघाडी दिसते.
हम्म बर
त्या परिस्थितीमध्ये ती आघाडी हजार ते पाच हजार दरम्यान म्हणजे जर दहा टक्क्याच्याही खाली असेल झालेल्या मतदानाच्या, तर नक्कीच तिकडे कल कोणत्याही क्षणी कोणत्याही बाजूने वळू शकतात, बदलू शकतात, हे नाकारता येत नाही.
हां.
मात्र मला मगाशी सुद्धा मी नम्रताशी बोलताना जो मुद्दा मांडला तोच पुन्हा मांडायचा आहे.
हम्म.
हरियाणाच्या आतापर्यंतची जी मतमोजणी झालेली आहे त्या मतांच्या मतमोजणीनुसार प्रत्येक पक्षाला जी मतं मिळालेली आहेत त्यात एक इंटरेस्टिंग आहे विक्रांत की भाजप जी भाजप एकोणपन्नास जागांसह बहुमताच्याही पुढे गेली आहे, त्या भाजपाला एकोणचाळीस पूर्णांक चार टक्के मतं दिसतात आणि त्याचवेळी दुसऱ्या क्रमांकावरील पस्तीस जागांसह दुसऱ्या क्रमांकावर सध्या पिछाडीवर गेलेल्या काँग्रेसला मात्र इथे चाळीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतं दिसत आहेत.
हां. हम्म. बरं.
अर्थात अनेकदा मतं मिळालेली मतं आणि मिळालेल्या जागा यांच्या सर सरळ सरळ तसं कनेक्शन जोडता येत नाही.
हो.
अनेकदा मतांची संख्या आणि जागांची संख्या यात फरक येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की जसं महाराष्ट्राच्या प्रादेशिक विभागानुसार आपण जेव्हा बोलतो की विदर्भात काँग्रेस भाजप टक्कर आहे, कोकणात शिवसेनेचा बालेकिल्ला, त्या दोन शिवसेना आणि काही प्रमाणात भाजप सुद्धा तिथे पुढे सरसावते आहे.
हो.
त्या पद्धतीनंच हरियाणामध्ये सुद्धा जिथं जाट लँड आहे तिथं कदाचित काँग्रेसला चांगलं मताधिक्य आता मिळताना दिसत असेल, तो आकडा इथे प्रतिबिंबित होत असेल. भाजपला काटेची जिथं विजय मिळतोय तिकडे तो कमी फरकानं म्हणजे विजय मिळतोय, I mean आघाडीवर जिथं भाजप आहे तिथं तो कमी फरकानं असेल, त्यामुळे इकडे ते जेव्हा प्रतिबिंबित होतं मतांच्या संख्येत तिथं मात्र आपल्याला थोडं वेगळं दिसू शकतंय.
हम्म.
अर्थात आणखी थोडं थांबूया.
हो.
मला वाटलेलं की सकाळीच सर्व रस संपला की काय, बोर झाली की काय चर्चा, <laughs> मात्र अटीतटीमुळे पुन्हा रंगतदार अशी चर्चा होऊ लागलेली आहे.
अगदी खरं आहे सर. मी पुन्हा एकदा आकडेवारी वाचून दाखवतो आणि त्यानंतर विनायक आंबेकर सर यांच्याकडे जातो. जम्मू काश्मीरची आकडेवारी ही सध्या काँग्रेस एन सी सेहेचाळीस तर भाजप तर भाजप अठ्ठावीस जागांवर आहे, पीडीपी पाच आणि इतर अकरा अशी जम्मू काश्मीरची आकडेवारी आहे. तर हरियाणाची आकडेवारी सुद्धा एकदा बघूया. काँग्रेस पस्तीस, भाजप एकोणपन्नास, इतर पाच अशा प्रकारची आकडेवारी पुढारी न्यूजवर सुपर फास्ट निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. यानंतर मी विनायक आंबेकर सर जे भाजपचे प्रवक्ते आहेत आपण त्यांच्याकडे जाऊया. आंबेकर सर, गुडधे सरांनी जो मुद्दा मांडलाय की वीस जागा अशा आहेत की फार तर हजारभर मतांचं लीड आहे, त्यामुळे परिस्थिती अजूनही पालटू शकते, तुमचं काय मत?
मग पहिला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की काँग्रेसला विजयाची एवढी खात्री होती की त्यांचं सेलिब्रेशन सुद्धा झालं.
हम्म
मगाशी आपल्याच बोलण्यात आलं की तुम्ही फटाके फोडण्याची घाई केलीत का, त्यामुळे गुडधे सरांनी आत्ता जे बोलले ते बरोबरही आहे आणि चूकही आहे, कारण गेले दोन तीन दिवस काँग्रेसचे प्रवक्ते एक्झिट पोल नंतर ज्या पद्धतीने हरियाणाच्या बद्दल खात्री देत होते त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर निश्चितच त्यांना धक्का बसलेला आहे.
हम्म
ही आत्ताची जी त्यांची काय म्हणायचं त्याच्यावरची हात फिरवणं आहे हे योग्य आहे, त्याला काही ते टेक्निकली बरोबर आहे.
हम्म. बर.
पण एथिकली आपण जर गेलो तर काँग्रेसला जी घाई झाली होती की हरियाणा आपण एकतर्फी जिंकलंय, काँग्रेसने जी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये आपण मगाशी उल्लेख केलात की ज्याच्यामध्ये पैलवानांचा उल्लेख आला, किसानांचा उल्लेख आला आणि जाट वोटचा आमच्या मागे भूपेंदर सिंग हुडामुळे पूर्ण कन्सॉलिडेशन झालंय, अशा प्रकारची जी वक्तव्य ते करत होते त्या सगळ्याला भाजपनी छेद दिलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता जर समजा भाजप निवडून आली तर ते आपलं जे अपयश आहे त्या अपयशाचं खापर हे राहुल गांधींच्यावर फुटू नये याची पुरेपूर काळजी घेतील किंवा त्या पद्धतीने बोलतील. परंतु आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीमधल्या अल्पयशानंतर राहुल गांधींची जी बेताल वक्तव्य होती, ज्याच्यामध्ये त्यांनी भारताच्या माननीय पंतप्रधानांना उद्देशून नरेंद्र मोदी तो घबर गए, नरेंद्र मोदी घबरा गए है, वो आशा छोड़ बैठे है, वो ज्यादा दिन टिकने वाले नहीं है, हा जो त्यांचा उच्छृंखलपणा होता त्याला हरियाणाच्या मतदारांनी एक जोरदार चपराक मारले असं माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
आणि काँग्रेसची जी एक पद्धत आहे खोटं नॅरेटिव्ह सेट करण्याची, ज्याच्यामध्ये विनेश फोगाट आणि यांना आधी त्यांनी पेरून त्यांच्यामध्ये आधी बोलणी केली आणि त्यांना एका कुस्ती संघटनेमध्ये राजकारण आणून त्यांना राजकारण करायला लावलं आणि ऐन इलेक्शनच्या तोंडावरती त्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून आपण जणू काही भाजपचा पराभव केला अशा आवेशात ते जे फिरत होते हरियाणामध्ये, त्यांना हरियाणाच्या मतदारांनी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. हरियाणाच्या मतदारांनी हे स्पष्ट केलंय की त्यांचं मत हे विकासाला आहे आणि भाजपने केलेला विकास हा त्यांना मान्य आहे आणि मोदींच्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास दाखवलाय असं मला सांगावंसं वाटतं.
बरं, तुमचा मुद्दा एकंदरीत लक्षात आलेला आहे. आपण पुन्हा एकदा एकदा आकडेवारी जी आहे ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया. हरियाणात भाजप एकोणपन्नास, काँग्रेस पस्तीस जागांवर आघाडीवर आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसी ही जी युती आहे अठ्ठेचाळीस जागांवर, तर भाजप ही सध्या सत्तावीस जागांवर आघाडीवर असल्याची माहिती समोर येते. आणि ही सगळी आकडेवारी ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारतीय निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावरची आहे, विश्वासार्ह आहे. त्यामुळे अधिकृत विश्वासार्ह डेटा हा पुढारी न्यूजवर सर्वात वेगवान तुम्हाला पाहता येणार आहे. आपण काँग्रेसचे जे राष्ट्रीय सचिव आहेत आणि हरियाणाचे प्रभारी होते गुडधे सर, प्रफुल्ल गुडधे सर, त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. गुडधे सर, आत्ता विनायक आंबेकर सर यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्याविषयी तुमची प्रतिक्रिया?
या ठिकाणी केलेलं आहे ते थोडंसं घाईगडबडीचं विश्लेषण आहे. अजून मी तुम्हाला तेच सांगत होतो की आता फक्त चौथा राऊंड सुरू आहे, एकंदर सतरा राऊंड आहे, त्यामुळे अजूनपर्यंत कुठलीही परिस्थिती स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्ष हरियाणामध्ये जिंकला आणि आता आम्ही सरकार स्थापन करत आहोत हे म्हणणं मला असं वाटतं की घाईचं होणार आहे. काँग्रेस पक्ष निश्चितपणानं जे मुद्दे घेऊन गेलेले होते हरियाणामध्ये निवडणुकीमध्ये ते सर्वसामान्य लोकांच्या आयुष्याशी निगडीत मुद्दे होते.
हम्म.
ते ते जे नॅरेटिव्ह जे सांगतात आहे, हे जे जाटांचं जे नॅरेटिव्ह सांगतात आहे, बीजेपीनं उभं केलेलं नॅरेटिव्ह आहे.
बर
ते काँग्रेसनी कधीही जातीच्या नावावर मतं मागितलेली नाही.
बर बर
काँग्रेस त्या भागातल्या शेतकरी, शेतकरी आंदोलन, त्यांचे मुद्दे, तिथले जे पैलवान आहेत त्यांचे जे मुद्दे, याच आधारावरती काँग्रेसचा निवडणुकीचा प्रचार होता. आणि हे सातत्यानं राहुल गांधींना टार्गेट करणं हे बीजेपीची सवय आहे. आणि हे टार्गेट फक्त हे हरियाणाच्या निवडणुकीमध्ये करतात आहे असं नाही, तर मागील दहा वर्षापासून सातत्यानं कोट्यावधी रुपये खोटं नॅरेटिव्ह राहुल गांधींच्या विरोधामध्ये निर्माण करण्यासाठी ते मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून खर्च करताना दिसतात आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते काय म्हणतात हे आम्हाला खूप आश्चर्यकारक वाटत नाही आहे.
बर
ते त्यांना त्यांच्या त्यांच्या त्या राजकीय भूमिका आहेत, त्यांना आरोप प्रत्यारोप करायचा असतो आणि त्यासाठीच
बरं पण पण सर तुम्ही जे म्हणताय की तुम्ही सर्वसामान्यांचे मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे गेलात, मात्र आतापर्यंतची जी आकडेवारी येते त्यानुसार मग तुम्हाला मतं मिळत म्हणजे मतं मिळालेली आहेत. आपण जर मतांची टक्केवारी पाहिली तर तुम्हाला एक टक्के मतं अधिक आहेत, मात्र जागा कमी मिळालेल्या आहेत. त्यामागे काय कारण असेल? म्हणजे ते जे समीकरण असतं मताधिक्याचं, मतांच्या टक्केवारीचं आणि जागांच्या आकडेवारीचं, ते बसवण्यात कुठेतरी काँग्रेस अपयशी झालं हरियाणामध्ये असं म्हणायचं की नेमकं काय कारण? हरियाणात चित्र आता पालटलेलं आहे. भाजपची जोरदार मुसंडी पाहायला मिळते. निवडणूक आयोगाची विश्वासार्ह आकडेवारी ही पुढारी न्यूजवर तुम्हाला पाहता येणार आहे. पुढारी न्यूजवर सुपरफास्ट आणि अचूक निकाल हा पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी पाहता येणार आहे. हरियाणामध्ये काँग्रेस छत्तीस जागांवर आघाडीवर आहे, तर भाजप अठ्ठेचाळीस जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि एनसी ही युती अठ्ठेचाळीस तर भाजप सत्तावीस जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा प्रफुल्ल गुडधे सरांकडे जाऊया, जे काँग्रेसचे आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. सर, आकडेवारी जर पाहिली आणि टक्केवारी जर पाहिली आपण हरियाणामधली, टक्केवारीनुसार काँग्रेसला जास्त टक्के मतदान झालंय, मात्र आकडेवारी ही भाजपपेक्षा कमी आहे. काय नेमकं कारण असेल याच्या मागे? जे समीकरण बसवायचं असते ते समीकरण बसवण्यात काँग्रेस अपयशी झाली आहे की आणखी काही कारण?
मला असं वाटतं की अजूनपर्यंत चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे आणि टोटल सतरा राऊंडपैकी चार राऊंड किंवा पाच राऊंडवरती आपण कुठल्याही निष्कर्षावर येऊ शकत नाही.
हम्म. हो
आपण प्रतीक्षा करा, निश्चितपणानं काँग्रेस पक्ष या ठिकाणी सरकार बनवताना आपल्याला दिसेल आणि काँग्रेस पक्षाला स्पष्ट बहुमत या ठिकाणी मिळालेलं आपल्याला दिसेल.
नाही सर, निष्कर्षावर येऊ शकत नाही हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. मात्र पहिल्या एक किंवा दोन राऊंड नंतर काँग्रेस पक्षानेच फटाके फोडले, काँग्रेस पक्षानेच मिठाई वाटली, काँग्रेस पक्षानेच ढोल वाजवले आणि त्यानंतर आता जेव्हा चार राऊंड झालेत काँग्रेस पक्ष पिछाडीवर आहे, तेव्हा आपण निष्कर्षावर येऊ शकत नाही असं तुम्ही म्हणताय.
तुम्ही जे मला माहिती देतात, तुम्ही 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 मला जी माहिती देत आहेत की काँग्रेस पक्षाने तुम्ही तुम्ही मला जी माहिती देत आहेत काँग्रेस पक्षाने तिथे फटाके फोडले किंवा मिठाई वाटली, हे माझ्याकडं अशी कुठलीही माहिती नाही.
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण मग सेलिब्रेशन लवकर केलं का काँग्रेसने? हम्म
काँग्रेस पक्षातर्फे कोणी मिठाई वाटली आणि कोणी फटाके फोडले याची माहिती जर आपण दिली तर मी त्यावर विस्तृत आणि व्यवस्थित प्रतिक्रिया देऊ शकेल.
हम्म काँग्रेसचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर जल्लोष करत होते आणि ते ती दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर सर्व प्रेक्षकांना दाखवली आहेत सर.
उत्साह आहे कार्यकर्त्यांना, तो विश्वास आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, तो विश्वास आहे की आपण सत्ता स्थापन करावं, सत्ता स्थापन होईल. त्यामुळे फटाके जर फोडले असतील तर त्या निश्चितपणानं काही त्यामध्ये चूक आहे असं मला वाटत नाही.